पाचवीला जर डीजे, मी गमतीनं म्हणत असतो, ज्या पोराच्या पाचवीला डीजे वाजतो तो मोठा झाल्यावर काय हरिपाठात नाचेल काय? शक्यताच नाही. कारण पहिलेच संस्कार कसले झाले त्याच्यावर, ते करायचेच नाही, करायचेच नाही, तो प्रकारच करायचा नाही. बाळ जन्माला आलाय, अत्यंत शुद्ध जीव असतो ते, त्याला काय कळत असतं? काहीच नाही. तुम्ही जे संस्कार त्याच्या अंतःकरणाच्या पटलावर ठसवाल त्याच अनुसार जर तो पुढे घडणार असेल तर मग त्याचं स्वागत करत असताना हरिपाठानं करा, त्याचं स्वागत करत असताना भजनानं करा, त्याचं स्वागत करत असताना रामकृष्ण हरीच्या जपानं करा. म्हणून तुम्ही आनंदानं सांगू शकता, आमच्या घरी मुलगा जन्माला आलाय आणि पाचवीला आम्ही रामकृष्ण हरीचा जप ठेवलाय, हा सगळ्यांनी यायचं. हा पाचवीला हरिपाठ ठेवलाय, सगळ्यांनी यायचं. हरिपाठाला परिसरातले हजार लोक येणार आहेत, सगळ्यांनी या, असं सांगावं. अशा पद्धतीनं पाचवी करायची. पाचवीला भजन ठेवायचं, कीर्तन ठेवायचं, हरिपाठ ठेवायचा, चांगला स्वयंपाक ठेवायचा, काय पनीर बिनीरची भाजी ठेवायची तर चांगला आनंदोत्सव करायचा. पण नवीन लेकरू जे जन्माला आलेलं आहे की नाही, त्याचं स्वागत अनितीने करू नये, त्याचं स्वागत भजनानंच करावं. एवढा मुद्दा जरी कीर्तनातून तुम्ही आत्मसात केला तरी 15 वर्षाचा सप्ताह आपला सफळ झाला. आपण 15 वर्षाचा हे शिकायचं आहे. नुसतं कीर्तन ऐकायचं नाही, नुसतं देवाचं चरित्र ऐकायचं नाही, देवाच्या चरित्रातून आम्हाला काय